अ, वहिनी, ते आज तुमची बहीण येणार होती ना घरी, आली नाही अजून?
नाही, बाबाच येणार आहे फक्त.
हो काय? खरंच?
हां, खरंच.
खरंच?
अरे हो ना.
पाहुणे आले.
तुम्ही तर म्हणा येत नाही म्हणा तुमची बहीण, मग आता कशी आली?
तुम्हाला काय काम आहे मा बहिणीसोबत?
काय झालं रे?
तुझ्या पुडीत मीठ आहे का रे टाकलेलं?
नाही, जाऊ दे ना, तिच्याच हातचं जेवा लागन पुढे.
अभि ह्या अशा बायका करायला तरी पुरतात काय, उपाशी मारायच्या होत्या. अ, ते तुमच्या बाबाचा नंबर लागत नाही वाटते कधी कधी, आहे ना?
लागते ना.
नाही, त्या दिवशी मी लावला होता, तो लागला नाही. अ, तुमचा असून तर देऊन द्या बरं, इमर्जन्सी.
आईचा देऊ?
तुही माय पटन काय आता या वयात? अ, तुमचा देऊन द्या ना.
बरं, घ्या.
हां हां.